I News.
तब्बल 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होऊ घातलेल्या सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीत यंदा थेट नगराध्यक्षपद ओबीसी महिला आरक्षणातून जाहीर झाल्याने शहरात राजकीय वातावरण तापले आहे. शहरातील 12 प्रभागांमधून 24 नगरसेवक निवडले जाणार असून त्यापैकी 12 जागा महिलांसाठी राखीव आहेत. त्यामुळे येणाऱ्या पालिकेच्या प्रशासनात नगराध्यक्षांसह महिलांचे वर्चस्व राहणार हे निश्चित झाले आहे. घर सुरक्षित ठेवणाऱ्या महिला गावही सुरक्षित ठेवतील असा जनतेचा कौल उमटत असून पुढील 5 वर्ष सटाण्यात महिलाच राज्य करतील असे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे अनेक इच्छुक पुरुष उमेदवारांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या उमटताना दिसत आहेत. यंदाच्या निवडणुकीत तरुण, सुशिक्षित आणि सामाजिक जाण असलेल्या महिलांना पुढे येण्याची संधी मिळत आहे. राजकीय, सामाजिक, वैद्यकीय आणि व्यावसायिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांमध्ये निवडणुकीबाबतची चुरस दिवसेंदिवस वाढताना दिसते. सटाणा शहराचे कार्यक्षेत्र 15.5 चौरस किमी असून त्यातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी 12 प्रभागांची नव्याने रचना करण्यात आली आहे. प्रत्येक प्रभागातून 2 नगरसेवक निवडून दिले जाणार असल्याने एकूण 24 सदस्य पालिकेत प्रवेश करणार आहेत. या निवडणुकीत मतदारसंघात नोकरदार, वतनदार, व्यावसायिक, रोजंदार तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी अशा विविध स्तरांतील मतदारांचा सहभाग असेल. त्यामुळे उमेदवार निवडण्याचे समीकरण अधिक गुंतागुंतीचे झाले आहे. पैसा फॅक्टर नाही, ओळखीपाळखी नाहीत, मतदार हुशार झाला आहे असे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. मतदार आता हवेत उडणाऱ्यांपेक्षा जमिनीवर काम करणाऱ्यांनाच पसंती देणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी पक्षांकडून गोपनीयता पाळली जात असली तरी काही महिलांनी खुलेपणाने आपली तयारी जाहीर केली आहे. रुपाली परेश कोठावदे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वीच प्रचाराचा नारळ फोडून मी थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवार राहणार यावर शिक्कामोर्तब केले. त्यानंतर डॉक्टर विद्या मनोहर सोनवणे यांनीही उमेदवारीचे संकेत दिले. याशिवाय योगिता सुनील मोरे, आशा नितीन सोनवणे, रुपाली संदीप सोनवणे, हर्षदा राहुल पाटील, अर्चना दिनेश सोनवणे, शालिनी मनोज सोनवणे आणि अर्चना राजेंद्र सोनवणे ही नावेही नगराध्यक्ष पदाच्या चर्चेत आहेत. राजकीय पक्षांनी अद्याप अधिकृत उमेदवार घोषित केलेले नसल्याने सध्या सर्वत्र वेट अँड वॉचची भूमिका दिसते. शहर विकास आघाडीसह इतर गट ऐनवेळी आपले पत्ते उघडतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. गेल्या थेट नगराध्यक्ष निवडणुकीत भाऊबंदकी आणि अंतर्गत राजकारणामुळे अपेक्षित चित्र बदलले होते. त्याचा फायदा सुनील मोरे यांना झाला होता. यंदा मात्र सोनवणे गट सावध भूमिका घेताना दिसत आहेत. त्यामुळे गतनिवडणुकीचे चित्र धूसर होत आहे.
या निवडणुकीत मतदार थेट प्रश्न विचारणार असल्याने उमेदवारांची खरी कसोटी लागणार आहे. काहींना उमेदवारी मिळाली तरी लोकांच्या प्रश्नांना सामोरे जाताना अनेकांची गोंधळलेली स्थिती पाहायला मिळू शकते, अशी चर्चा आहे. त्यामुळे अंतिम टप्प्यात सरप्राईज विजेता समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ओबीसी महिला आरक्षणामुळे यंदा सटाणा शहराला पहिली थेट निवडून आलेली महिला नगराध्यक्षा मिळणार आहे. यापूर्वी उत्तराताई अभिमन सोनवणे, सुमनताई दगाजी सोनवणे, कौशल्याताई पांडुरंग सोनवणे, सुशीलाताई दादाजी रौंदळ तसेच दिवंगत सुलोचनाताई कांतीलाल चव्हाण या महिलांना एका वर्षाच्या कालावधीत नगराध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडण्याची संधी मिळाली होती. आता मात्र मतदार सलग 5 वर्षांची संधी एका महिलेला देणार आहेत. अभ्यासू, सुसंस्कृत, अनुभवी आणि दूरदृष्टी असलेली महिला उमेदवारच या राजकीय अग्निपरीक्षेतून उत्तीर्ण होईल, असा अंदाज राजकीय पंडित वर्तवू लागले आहेत.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.